4 जूनला लोकसभेचा निकाल लागणार आहे आणि साईंच्या आशीर्वादामुळे आमच्या मोदीजींच्या बरोबर राहावा आणि परत एकदा 5 वर्ष आमच्या देशाला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी मोदीजींचं नेतृत्व आमच्या देशाला मिळावं हीच साईचरणी मी प्रार्थना केली. आमचा देश हा हिंदू राष्ट्राच्या दिशेने अजून भक्कम होण्याच्या दृष्टिकोनातून मोदीजींचंच नेतृत्व आमच्या देशाला मिळावं हे साईचरणी मी प्रार्थना केलेली आहे. शेवटी ती त्यांची वैयक्तिक त्यांचं मत आहे, सरकारचं, पक्षाचं आणि एकंदरीत अन्य नेतृत्वाचं त्याच्याशी काही लेणं देणं घेणं नाही. शेवटी भुजबळ साहेबांनी व्यक्त केलेलं मत हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्याच्याशी काय कोणाशी काय लेणं देणं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान हा आम्ही कोणीही सहन करणार नाही. हीच घटना किंवा हेच कृत्य अगर कुठलाही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या, नेत्याच्या, पुढारीच्या हातातून घडलं असतं तर महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेते मंडळींनी केवढा मोठा धिंगाणा घातलेला ह्याचा पण घेतला असता, याचा विचार पण आपण करू शकत नाही. आव्हाडांनी नुसतं माफीपर्यंत न थांबता शेवटी आपण आपल्या हातात काय आहे, आपण काय फाडतो या त्या गोष्टीची चांगली जाणीव ही आपल्या सगळ्यांनाच असते. कधी शिवरायांचा अपमान करायचा, कधी औरंगजेबचा उदारीकरण करायचं, कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करायचा आणि मग म्हणायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमचा बाप आहे, अशा शब्दामध्ये ह्या वाक्य उच्चार करायचं. मग तुमची हिंमत कशी होते अपमान करण्याची? तुम्हाला माहिती नाही की तुम्ही शुद्धीत नव्हता अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्याच्या वेळी? म्हणून हे जाणून बुजून झालेलं कृत्य आहे. ह्याच्यानेच महाविकास आघाडीच्या आणि इंडिया अलायन्सच्या लोकांची मानसिकता काय, कधी सनातन धर्माचा अपमान करायचा आणि कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडायचा, ह्यालाच महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची मानसिकता म्हणतात. शेवटी योजनांची माहितीच अगर मराठा समाजाच्या तरुणांपर्यंत अगर पोचली नाही तर नेमकं योजनांचा लाभ कसा मिळणार? जाहिरातींवर खर्च का केला जातो? जेणेकरून योजनांची माहिती शेवटच्या तळागाळातल्या तरुणांपर्यंत, तरुणींपर्यंत पोहोचावं यासाठी असतो. म्हणून ह्या काही गोष्टी थोड्या सुप्रियाताईंनी थोड्या शिकून घेतल्या पाहिजे, अभ्यास करून घेतल्या पाहिजे आणि मगच अशा मागण्या केल्या पाहिजे असं माझं मत आहे. आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या पंतप्रधानांनी अगर अशा पद्धतीचं अगर ध्यान राखण्याचं आणि मौन ठेवण्याचं अगर त्या पद्धतीचं कृत्य केलं तर त्याचं स्वागतच करायला हवं. आमच्या देशामध्ये 90% हिंदू राहतात आणि जिथे आज आमचे पंतप्रधान ध्यान ठेवतायत तिथे समस्त हिंदू समाजाला एक संदेश देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. म्हणून मला नाही वाटत त्या गोष्टीचं कुठेही त्यांनी कोणीही टीका केली पाहिजे. हे थायलंडमध्ये बसून नाईट लाईफ साजरा करण्यापेक्षा तरी चांगलं आहे. थोडं 4 जून पर्यंत थांबा. सगळ्या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक निर्णय मोदीजींच्या तिसऱ्या टर्ममध्ये होतील असा माझा विश्वास आहे. ऐतिहासिक निर्णय आपल्या देशाला महासत्ता बनवण्याच्या दृष्टिकोनातून आणि पहिल्या 3 क्रमांकामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून मोदी सरकार निश्चित पद्धतीने ऐतिहासिक निर्णय घेतील. म्हणून एवढं थांबलं तर अजून 4 जून पर्यंत थांबण्याला काय हरकत नाही. ह्या जेवढ्या कंपन्या गेलेल्या त्या करोना काळात गेलेल्या आहेत, उद्धव ठाकरेच्या सरकारच्या काळात गेलेल्या आहेत, हे प्रामुख्याने तुम्हाला सांगतो. उद्धव ठाकरे लंडनमध्ये बसून अगर खोटी माहिती देत असेल ना तर परत त्याला लंडनवरून यायला द्यायचं का, याबद्दल महाराष्ट्राची जनता खरंच विचार करायला, कारण लंडनमध्ये बसून महाराष्ट्राची प्रतिमा कोण खराब करत असेल तर त्याला लंडनमध्येच पॅकअप करायला पाहिजे. या सगळ्या कंपन्या आहेत, उद्धव ठाकरेंनी दोन्ही मुलांच्या डोक्यावर हात ठेवून सांगावं की हे आता गेलेले आहेत की करोना काळात गेलेले आहेत. म्हणून जेवढ्या कंपन्या परत गेल्या आहेत त्यांना परत आणण्याचं काम आमचं महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने करेल.
उद्धव ठाकरे काही दिवसांचं स्टेटमेंट भ्रमित करत असतात, परंतु आजची वस्तुस्थिती.
खोटारडा आहे उद्धव ठाकरे, ते सक्षम पद्धतीने आहे. एकदा 4 जूनचा निकाल लागून दे, परत एकदा आमचं सरकार हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तयारीमध्ये बसलाय.
मनसेने आज
विजय वडेट्टीवारांच्या जिथे ते निवडून येतात ती जागा पण आमच्याच महायुतीचे लोकप्रतिनिधी निवडून येत आहेत. म्हणून विजय वडेट्टीवारांनी आता 4 जून नंतर भाजपवासी होण्याची तयारी करावी. ती अटळच आहे, फूट पडलेली आहे, फक्त बाहेर यायचं बाकी आहे. आणि कोण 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 बाहेर येणार हे निवडणुकीच्या काळात आम्हाला जे अदृश्य शक्तींनी मदत केली काँग्रेसच्या मधून ते तुम्हाला सगळे आमच्या बरोबर प्रवेश करताना 4 जून नंतर दिसतील.
केंद्रीय
त्याच्यामध्ये वडेट्टीवारांचं नाव आहे असं मी ऐकतोय.
कितने पार?
हा, इस बार 400 पार, हक से 400 पार.
केंद्रीय निवडणूक आयोगाने.